MK studio सादर करीत आहे कोण होणार महाराष्ट्राचा कॉमेडी सुपरस्टार.
नमस्ते मंडळी, मी साक्षी निकम. तर मंडळी, आपल्याला कुठल्याही क्षेत्रात पुढे जायचं असेल तर मेहनत आणि स्ट्रगल हा करावा लागतो. महिलांना तर त्यांचं घर सांभाळून, नवरा सांभाळून मग घराबाहेर पडावं लागतं. पण अशी एक व्यक्ती आहे जिने आपल्या मेहनतीच्या जोरावरती फिल्म इंडस्ट्रीमध्ये नाव कमवलं. तर चला तर मग टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया ज्योती वळवळ यांचं. असं कोण करतं?
हा, मी घरी आणि बाहेर असंच करतोय.
ठीक आहे, बसून घ्या.
Thank you.
Relax आहात?
हो,
तर ज्योती, आम्ही बऱ्याचशा कलाकारांना आमच्या शोमध्ये सेलिब्रिटी म्हणून इन्व्हाइट करत असतो. आज तुम्ही आमच्या कार्यक्रमाच्या सेलिब्रिटी आहात तर कसं वाटतंय?
मला सगळं गारगार वाटतंय.
मग घ्या ना.
आता नको, मी बाहेर घेते.
अहो कॉफी घ्या.
<laughs> लगेच घेते, मला कॉफी फार आवडतंय. आता बोल.
तर ज्योती, आपण प्रश्नांना सुरुवात करूया.
एक मिनिट, आता बोल.
तर ज्योती, माझा पहिला प्रश्न असा आहे की तुम्ही फिल्म इंडस्ट्रीमध्ये येण्या अगोदर काय करत होता?
वळथात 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 मी आणि माझा गोठ्या, मी आणि माझा गोठ्या रस्त्याने चालत होतो. तो एका रस्त्याने चालत होता, मी एका रस्त्याने चालत होतो. त्यानं मला सुखसुख केलं आणि मी सुखसुखच्या प्रेमात पडलोय. आम्ही असं वळलो असं वळलो, आमची वळवळ झाली.
फारच वळवळ झालेली दिसतीये तुमची, नाही का?
हो का? मी पुढच्या वेळी कमी करेन ना.
तर ज्योती, माझा प्रश्न असा होता की तुम्ही फिल्म इंडस्ट्रीमध्ये येण्या अगोदर काय करत होता हो? म्हणजे जॉब करत होता का शिक्षण घेत होता का आणखीन काय करत होता?
तुला सांगते, मी शिकत होते. माझ्या पप्पांना वाटायचं मी शिकून डॉक्टर इंजिनियर बनावं, पण माझ्यात हिरोईन बनण्याची लय वळवळ होती.
फारच वळवळ होतीये तुम्हाला, आहे ना आजच?
एक मिनिट, एक मिनिट, मी खंबा घेते, आपलं कॉफी घेते. बोल.
तर ज्योती, माझा पुढचा प्रश्न असा आहे की तुम्हाला तुमचं पहिलं नाटक कसं मिळालं?
तुला सांगते, <clears throat> आमची मुलं ना पुरुषला नाटक बसवत होते आणि त्यांना माझ्यासारखी स्मार्ट हँडसम मुलगी हवी होती. त्यांनी मला पाहिलं आणि मला विचारलं की तू आमच्या नाटकात काम करशील का? कारण त्यावेळी मी नादखुळा दिसत होते. आणि तुला सांगतोय, मला त्या नाटकाला बेस्ट प्राईज मिळालं.
अरे वा, खूप छान ज्योती. मग आम्हाला ते बघायला नक्की आवडेल. तुम्ही आमच्यासाठी प्लीज ते थोडं करून दाखवाल का?
हो, मी दाखवायसाठीच आले, लगेच दाखवते.
हो प्लीज ज्योती.
लग्नात बायकांचा रुसवा फुगवा असतो, ते मी करून दाखवते.
तुळसा, काय झालं का तुला? काय नाही बाई. अगं झालं तरी का? काय नाही बाई. अगं झालं तरी काय? काय नाही बाई. रकुल आपलं बारीतलं पातळ काढलंय, मला आपलं हलक्यात काढलं. एवढं एक दुसरं मला करायचं होतं तर मला कशाला बोलवायचं होतं की मला कशाला बोलवायचं होतं की
ज्योतीसाठी टाळ्या झाल्या पाहिजे. ओ झालं, अहो झालं, ए ज्योती झालं, उठ की.
मला कशाला बोलवायचं होतं की Oh my God.
ते काय ना, ते जरा जास्तच कॅरेक्टर मध्ये जातात, मग कधी कधी झटके देणं गरजेचं असतं ना.
हो हो हो. मी कॉफी घेते ना, मला आवडते. बोल.
तर ज्योती, आम्हाला असं कळालं की तुम्ही तुमच्या एका चित्रपटामध्ये म्हातारीचं कॅरेक्टर केलं होतं, पण प्रेक्षकांची नाही पण माझीच इच्छा आहे की तुम्ही ते करून दाखवा.
हा, तुम्ही आता माझं फाडणारच आहे, तरी मी तुम्हाला करून दाखवतेच.
थोडं हळू हा,
गीता म्हणाले, गीता म्हणाले की विनोदानं नाव घ्यायचं. मी आता तुमच्या प्रेमाखातर नाव घेते हो. ऐका, कोपऱ्यात होत्या चांदीच्या पंती, त्याच्यात लावल्या मोत्याच्या ज्योती, सखाराम गेल्यावर त्याने मला ठेवले काय? अगं बाई बाई, पडले असते ग मी.
हळू जरा हळू, ठीक आहात ना?
छान कॉफी घेते ग, छान वाटतं रे मला.
<laughs> मला पण खूपच छान वाटतंय बर का.
हा बोल बोल.
बरं ज्योती, माझा पुढचा प्रश्न, तुम्हाला तुमचा पहिला चित्रपट कसा मिळाला?
हा बोल ना.
म्हणजे त्यासाठी तुम्ही ऑडिशन दिलतं का तुम्हाला डायरेक्ट सिलेक्ट केलं गेलं? त्याबद्दल थोडी माहिती द्या.
सांगते ना. काय झालं, मी नाटकात काम करत होते आणि तुला सांगते, माझं नाटक पाहिले मोठे डिरेक्टर आले होते. त्यांनी माझे नाटक पाहिलं आणि मला विचारलं, तू माझ्या सिनेमात काम करशील का?
मग?
तुला मी काय सांगते, मी असा चान्स सोडणार आहे का? मला जिथं जिथं चान्स मिळतो तिथं मी मारून घेतेच.
हा हा हा, घ्या आता बसून.
मी घेते कॉफी घेते, छान वाटतंय मला.
घ्या घ्या घ्या, तुमच्यासाठीच आहे हा, घ्या. बरं ज्योती,
हा बोल.
माझा आता शेवटचा प्रश्न आहे तुम्हाला जाता जाता, की आता सध्या फिल्म इंडस्ट्रीमधल्या मुलींना ट्रोल केलं जातं, त्यांच्यावरती टीका केल्या जातात, तर त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
तुला सांगते साक्षी, मी एवढी काही मोठी नाही, पण तुला सांगते, मुलीनं घाबरायचं नाही, मुलीनं घाबरायचं नाही, घाबरवायचं, रडायचं नाही, लढायचं. हा, आपण कलाकार आहे, आपण काय अंडू पांड आहे का? हा, आपण अंडू पांड आहे का? मला सांग, काय काय फालतूगिरी आहे, काय प्रकार आहे हा? मला नाही जमत सगळं.
बरोबर.
मी माझ्या स्त्रियावर आदर.
ए बस का, बसा हो मॅडम.
हो.
या या, बसा बसा बसा. ते करावं लागतं थोडं, समजून घ्या.
कॉफी घेते, कॉफी घेते. छान आहे ग.
बरं ज्योती, अहो एक प्रश्न राहिलाच की तुम्ही ज्यांच्यासोबत काम केलं, ज्यांनी तुमचे चित्रपट बनवले, त्या एवढ्या मोठ्या दिग्दर्शकांचं नाव काय?
हा विचार ना. तुला सांगते, ह्यांना माहितीये, सगळ्यांना माहितीये, तुलाही माहितीये.
कोण आहेत?
गोट्या.
काय बोलता? एवढ्या मोठ्या दिग्दर्शकांचं नाव
मग तो माझा आहे.
तुझाच आहे.
कॉफी घेते ग.
ढोसा.
बोल आता.
तर ज्योती, सध्या ते काय करत?
ओ my God.
निसटला.
तुला सांगते, ते आता सध्या घरीच असतात. तर घरी सांगते तुमचं लोट झाड भांडी बासान होय नव ते सगळं करतात. मुलांना शाळेत नेऊन सोडणं आता तो सध्या करतो.
अजून?
बस एवढंच करतो, अजून काय करायचं आहे त्यांना.
बरोबर. छान प्रगती झालेली दिसतीये त्यांची.
हो, अगं युतीमुळे आमची प्रगती झाली. आता आमचा मेट्रोचा प्रवास सुरू आहे.
महायुतीचा बराचसा फायदा झालेला दिसतोय बाई तुम्हाला.
हो, ए मला 100% फायदा झाला, मला 100% फायदा झालेला आहे.
Thank you ज्योती. आजची मुलाखत खूप छान झाली ज्योतीसोबत. तर thank you so much, तुम्ही आमच्या या कार्यक्रमाला आले. बाई काय हा प्रकार या कार्यक्रमाचं मी आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मी ते संपवते आणि ज्योती, आमच्याकडून तुझ्यासाठी एक छोटीशी भेट.
ओ my God, खंबा.
गुळाची भाकरी आहे.
ओ my God, sorry sorry. परवा संक्रांतीचा सण आहे, मी सगळ्यांना वाटणार आहे, तुम्ही पण यायचं काकी घ्यायला.
ज्योती, मग सुरू करूया?
हो.
करा मग. अगं बाई, हे काय?
ओ my God,
बाई काय हा प्रकार?
ही काय प्रकार? डांग डिंग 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 डांग डिंग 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 डांग डिंग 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 डांग डिंग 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 डांग डिंग डिंग डिंग.
चला, धन्यवाद.
अशाच मजेदार आणि कॉमेडी स्किट पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा MK studio Pune या यूट्यूब चॅनलला.